मकर संक्रांत जवळ आलेली आहे. मकर संक्रांत जवळ आली की समजायचं तीळाची वडी, तिळाचे लाडू. तर आज ही तीळाची वडी एकदम खुसखुशीत, लहानांपासून वयोवृद्धापर्यंत सगळेच आवडीने खातील इतकी सॉफ्ट अशी ही आपली तीळाची वडी इथं तयार होते. तर चला लगेच पाहूया ही तीळाची वडी कशी करायची. तर त्यासाठी इथं दोनशे ग्रॅम ना मी आपले हे जे गावरान तू तीळ आहेत ना ते तीळ घेतलेले आहे. तीळ मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर घरातली कुठलीही एक वाटी तुम्ही इथे यूज करू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला अर्धी वाटी इथे शेंगदाणे वापरायचे आहेत. तर कढई घेतलेली आहे, कढई चांगली गरम करून घ्यायची आहेत आणि शेंगदाणे आपण चांगले खरपूस होईपर्यंत इथं भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि तीळ चांगले भाजले ना की आपली वडी एकदम मस्त अशी तयार होते. तर तुम्ही पाहू शकता अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ना शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजलेले आहेत, आपले जे साल पूर्ण निघत आहे. तर आता एका ताटामध्ये आपण हे शेंगदाणे थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपण तीळ इथं भाजून घ्यायचे आहेत, तेही आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. हलकासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत किंवा जर तीळ असे चटचट उडायला लागले की समजून जायचं आपले तीळ इथं खरपूस असे भाजलेले आहेत. लो टू मीडियम गॅसवरच तीळही भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर मोठ्या गॅसवर भाजले तर वरून नुसते लाल होतील, आतून कचकच लागतील, मग वडी खायला चांगली लागत नाही. तर आता तीळही आपले इथे चांगले भाजून झालेले आहे, कलर हलकासा चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी पाच ते दहा मिनिटं लागतात, खूप वेळ लागत नाही. तीळ आता चांगले भाजलेले आहेत, गॅस बंद करूया. तीळ थंड होत आहे तोपर्यंत मी ना शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे आणि तीळही आता इथं साईडला थंड झालेले आहे. तर सगळे आपल्याला इथं साल काढून घ्यायचे आहेत शेंगदाण्याचे. तर मिक्सरचा जार घेतलेले आहे, त्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया आणि दरदरीत असताना आपण हे शेंगदाण्याचं कूट इथं करून घ्यायचं आहे. एकदम बारीक आपल्याला करायचं नाहीये. तर अशा पद्धतीने आपण शेंगदाणे इथं वाटून घेतलेले आहे. त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण आता हे तीळ घालून घ्यायचे आहे. तर तिळाचाही आपल्याला कूट करून घ्यायचा आहे, पण संपूर्ण कूट इथं आपल्याला करायचा नाहीये. दरदरीत असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, तुम्हाला मी दाखवतच आहे. तर सेम पद्धतीने सगळं आता इथं मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सगळं वाटून झालेलं आहे. आधी पूर्वतयारी झालेली आहे. कढई घेतलेली आहे, तर जाडबुडाचीच कढई आपल्याला घ्यायची आहे. तर त्यात दोन चमचे आता ना मी साजूक तूप घालून घेते. आपल्याला दोनच चमचे इथं तूप लागणार आहे. तर आता मी इथं सव्वा कप गुळाचा वापर करणार आहे, कारण का आपण टोटल दीड कप इथं वापरलेला आहे. एक कप तीळ आणि अर्धा कप आपण शेंगदाणे वापरलेले आहे, त्यासाठी सव्वा कप मी इथं मेजरिंग घेतलेलं आहे. आणि त्यात दोन चमचे इथं मी पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आणखी गोड लागत असेल तर तुम्ही दीड कप इथं गूळ वापरू शकता, म्हणजे एक कप तीळ अर्धा कप शेंगदाणे, त्याला दीड कप गूळ इथं तुम्ही वापरू शकता. पण हे एकदम परफेक्ट असं मेजरिंग आहे, जास्त गोडही नाही आणि जास्त फिक्केही नाही, मध्यम स्वरूपाची आपली ही वडी इथं तयार होते. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला हा गूळ इथं वितळून तयार होतो. तर त्यासाठी एक तर गूळ किसून घ्यायचा किंवा चिरून जर घेतला तर संपूर्ण असा पातळ चिरून घ्यायचा, म्हणजे ना पटकन असा वितळतो आपला हा गूळ. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आता हा गूळ आपला इथे वितळलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर सगळा गूळ आता चांगला वितळलेला आहे. आता आपण ना लो टू मीडियम गॅसवर ना ह्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं गोळी पाक तयार करायचा आहे. तर अगदी दोन मिनिटात आपण पुन्हा एकदा ना ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. हलके हलके बबल इथे यायला लागलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता ना आपण एक डिश घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर आपण हा आता गोळी पाक तयार कसा झालेला हा चेक करून घेऊया. तर थोडासा त्यातला पाक ना असं डिशमध्ये सोडून घ्यायचा त्या पाण्यामध्ये, आणि तर गोळी तयार होती का हे पाहून घ्यायचं. पण ह्याची गोळी अजून तयार होत नाही, लवचिक असा हा पाक आहे. तर आणखी दोन मिनटं आता हा पाक आपण शिजवून घेऊया. आता मी आणखी दोन मिनटं इथं हा असाच पाक शिजवून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा चेक करूया. सेम प्रोसेसने आपण ना ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ह्यात ना थोडासा पाक सोडून घेतलेला आहे. तर आता याची गोळी इथं तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम पटकन अशी गोळी तयार झाली. टाकला की असा हलकासा आपला हा गोळीचा इथं आवाज येत आहे, याचा अर्थ आपला हा पाक तयार झालेला आहे. आता जे तिळकूट आणि शेंगदाण्याचं कूट आपण करून ठेवला होता तो तू ह्याच्यामध्ये घालून घेऊया. सॉरी ह्याच्यामध्ये सगळं घालून घ्यायचा आहे आणि ना मिक्स करून घ्यायचं आहे. पटकन असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक गोळा इथं मस्त असा तयार झालेला आहे. गॅस आता आपण इथं बंद करून घ्यायचा आहे आणि एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण का हे आपण गूळ ह्याच्यामध्ये वापरलेला आहे त्यामुळे गूळ लगेच कडक होतो, पण आपली कढई इथं गरम आहे त्यामुळे लगेच आपली ही वडी काही कडक होणार नाही. साईडला तयारी करून घेतलेली आहे. ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे सगळीकडून आणि जे मिश्रण आहे ना ते मिश्रण सगळं आपण ह्याच्यावर घालून घेऊया आणि सेट करून घ्यायचं आहे. पॅच्युलेच्या साहाय्याने एकसारखा आकार देऊन घेऊया आणि व वरून थोडेसे मी तीळ असे भुरभुरलेले आहे आणि पॅच्युलेच्या साहाय्याने पुन्हा एकदा दाबून घ्यायचं आहे. पॅच्युला नसेल तर ना कुठलाही घरातला एक पेला घ्यायचा, त्याला तूप लावायचं आणि एकसारखा आकार देऊन वरून प्रेस करायचा, म्हणजे एकसारखा आकार येतो. गरम आहे वडी, आता पाच मिनिटं थंड करून घेऊया आणि तुम्हाला जसा आकार हवा आहे त्या आकारानुसार आपण ही वडी इथं कट करून घ्यायची आहे. मी इथं चौकोनी आकार देणार आहे, तुम्हाला जो आकार द्यायचा आहे त्या आकार तुम्ही इथं देऊन घ्या. तर आता आधी आपण लाईन ह्याला ना हलक्या हलक्या मारून घ्यायचं आहे, म्हणजे वडी गार झाली ना की आपली तुटायलाही पटकन इझी होते. तर चौकोनीच आकार मी इथं देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जर डायमंड आकार द्यायचा असेल तर तुम्ही तोही देऊ शकता किंवा कापणीचाही आकार इथं वडीला देऊ शकता. तर आता अगदी पाच मिनटं झालेली आहेत, मस्त अशी वडी आपली इथं सेट झालेली आहे. साईडची वडी काढून घेऊया. तर किती छान अशी वडी आपली इझिली इथं निघत आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम परफेक्ट असं मेजरिंग तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. अगदी न चुकता ही वडी तुम्ही करून पहा, अजिबात तुमची ही वडी चुकणार नाही. असं एकदम परफेक्ट तुम्हाला मेजरिंग मी इथं सांगितलेले आहे. अगदी इझिली आपली सगळी वडी इथं निघलेली आहे. तीळ टाकल्यामुळे दिसायला एकदम छान अशी वडी आपली दिसत आहे. तर एक वडी तुम्हाला इथे तोडून दाखवते, तर तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत आपली ही वडी इथं तयार झालेली आहे. लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळे आवडीने खातील अशी ही तीळाची वडी तयार झालेली आहे. तर ह्या मकर संक्रांतीला तुम्ही नक्कीच ही tilachi vadi करून पहा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Varsha recipeला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.